1 जुलै या महाराष्ट्र कृषी दिनाच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
आज कृषी दिन आहे. या कृषी दिनाच्या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना शेतकरी संघाच्या वतीनं मी प्रथम शुभेच्छा देतो. कृषी दिनाच्या निमित्तानं शेतकरी संघामध्ये एकूण दाणेदार निर्माण करणारा जो रुकडी येथील खत कारखाना आहे, तो खत कारखाना बंद होता. मी शेतकरी संघामध्ये अध्यक्षपदाची सूत्रे घेतल्यानंतर तिसऱ्या दिवशी हा खत कारखाना चालू केलेला आहे आणि जे शेतकऱ्यासाठी आवश्यक असणारं दाणेदार खत आणि मिश्र खत या कारखान्यामधून निर्माण केलेलं आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये कच्चा माल उपलब्ध केलेला आहे आणि अशा प्रतिकूल परिस्थितीमधून कच्चा माल उपलब्ध झाल्यानंतर जे उत्पन्न मिळालेलं आहे, आत्तापर्यंत एक दीड महिन्यात 1100 टन माल तयार झालेला आहे आणि त्याची विक्रीसुद्धा झालेली आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या खत कारखान्याच्या मालाला मागणी आहे, परंतु कच्चा माल DAP आणि युरिया मिळत नसल्यामुळं उत्पादन थोडे कमी झालं आहे. परंतु हे उत्पादन कंटिन्यू चालवण्यासाठी, नियमितपणे चालवण्यासाठी माझे प्रयत्न आहेत, कारण शेतकऱ्यांना शेतकरी संघाचा जो ब्रँड आहे तो मिळणं अत्यंत गरजेचं आहे, कारण शेतकरीचं उत्पादन वाढणं हे फार महत्त्वाचं आहे.